नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका म्हणजे ठरलं तर मग. या मालिकेतील सायली आणि अर्जुनने रसिकांच्या मनात घर केलं आहे. सायलीची भूमिका अभिनेत्री जुई गडकरी हिने साकारली आहे, तर अर्जुनची भूमिका अभिनेता अमित भानुशालीने नुक साकारली आहे. नुकतेच अमित भानुशाली शिट्टी वाजली रे कार्यक्रमात सहभागी झाला होता. यावेळी तो वडिलांची आठवण सांगताना खूप भावूक झाला होता. त्याचा किस्सा ऐकून सेटवरही इतर सहकलाकार देखील इमोशनल झालेले पाहायला मिळाले. स्टार प्रवाहाच्या सोशल मीडिया अकाउंटवर शिट्टी वाजली रे कार्यक्रमाचा नवीन प्रोमो शेअर केला आहे, ज्यात पाहायला मिळालं की अमित भानुशाली त्याच्या स्ट्रगलिंग काळाबद्दल सांगताना भावूक झालेला पाहायला मिळाला. त्या काळात त्याला वडिलांनी खूप मोठा पाठिंबा दिला होता. यात तो सांगताना दिसतोय की दीड वर्ष फिरलो ऑडिशन देत देत, पण नाही मिळालं काम. जेव्हा हरलो, जॉब घेतला हातात, जॉईनिंग लेटर दिलं बाबांना, तेव्हा तोच व्यक्ती होता ज्याने ते तो लेटर फाडून मला सांगितलं, जा बाप आहे, तू स्वप्न पूर्ण कर. आता थोडेफार यश मिळाले तर ते नाहीयेत बघायला. हे सांगताना त्याला रडू कोसळले. त्याचा हा किस्सा ऐकताना सेटवरील इतर कलाकारही भावूक झालेले पाहायला मिळाले.